हॅलो, Janakis kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आपले दररोजचे जेवण हे वेगवेगळ्या चवी सम चवीमध्ये चवीने समाविष्ट असते. तर आज आपल्याला डाळ मिरची करायची आहे. तर त्याच्यासाठी मी डाळ भिजवून घेतली. ही पाव वाटी डाळ आहे, ही अर्धी वाटी झाली भिजवून, एक तास भिजवून घेतली. आणि हिरवी मिरचीमध्ये थोडा लसण आणि शेंगदाणे घालून हे मिक्सरमधून बारीक करून घेतले. याला डाळीची भाजी पण म्हणतात. तर तिखट, गोड, आंबट, कडू इत्यादी आज आपण असा एक पदार्थ करणार आहोत की जो आपल्या जेवणात रंगत आणतो व दोन घास आपल्याला जास्त जेवायला जातात, तो म्हणजे डाळ मिरची. डाळ ही पौष्टिक मूल्य असते, प्रोटीन प्रोटीन असते डाळीमध्ये, मुगाच्या डाळीमध्ये, व मिरचीला याला खमंगपणा येतो. त्यामुळं आपल्याला आज तवा डाळ मिरची करायची आहे. आपल्याला गॅस चालू केलेला आहे आणि तवा ठेवलेला आहे, लोखंडी तवा आहे. कधी पण लोखंडी तवा कढई चांगली असते करण्यासाठी. आपल्याला थोडंसं त्याच्यात काळं पडतं पण पटकन काढून ठेवायचं. आणि चिंच वगैरे किंवा लिंबू टाकलेलं असेल तर मग लोखंडी वापरायचं नाही, साध्या भाज्याच लोखंडी तव्यात वापरायच्या किंवा कढईत वापरायच्या. तर आपण याला तेल टाकून देऊ, दोन तीन मोहरे आपण टाकून बघू. हे लोखंडी तव्यात किंवा कढईत खाल्लं तर काय होतं, आपल्याला लोह मिळतं हो भरपूर, त्यामुळं आपण मुद्दाम ते खायचं असतं. आणि कधीही आपण स्वतः केलेला पदार्थ जो आहे ना त्याची रंगत वेगळीच असते, त्याची मजाच वेगळी असते आपण हाताने केलेला पदार्थ. आणि कधी कधी आपल्याला असं होतं ना की समोरच्यानी सुद्धा आपल्याला थोडं खाऊ घालावं करून, नवीन थोडं वेगळं चांगलं वाटतं, समोरच्याच्या हातचं पण आपल्याला छान वाटतं. अशा अशा वेळेस आपल्याला खूप कंटाळा येतो आणि खावंच वाटतं कधी कधी. मोहरी जिरे आपण टाकून घेतलेले आहेत. आता टाकू आपण ही डाळ, मुगाची डाळ भिजत घातलेली, ते पाण्यामध्ये भिजवलेली आहे, त्यामुळे ती तेलामध्ये वाटते. त्याला आपण लसूण, आलं, कोथिंबीर पेस्ट घालू. छान असं छान हा एकसारखं करून घेऊ. त्याला आपण खोबरं आणि थोडं लसूण घालून घेतलं, ते थोडंसं घालू, कारण याचा तिखटपणा कमी होईल. आपल्याला हिरवी मिरचीची पेस्ट घालायची ना, त्यामुळं तुम्ही नाही घातलं खोबरं आणि लसूण तरी चालतं, नुसता लसूण मिरचीमध्ये असतोच आहे, पण मी तिखट कमी लागावं म्हणून टाकले. आता टाकू आपण कढीपत्ता. छान आता या कढी कढीपत्ता पण ह्याच्यामध्ये एकदम छान होतो, परतला जातो.
मिरच्याच्या भाजीला अशी हळद छान लागते. हळद. आता आपण मेन घालू हिरवी मिरची, ही आपण पेस्ट करून घेतली. शेंगदाणे आणि मीठ घालू आणि जिरं. तर ही पेस्ट आपण, हे मेन आहे मिरच्याच्या भाजीला. छान हलवून घेतलं आता. आता घालू आपण याला थोडंसं कूट. आपल्या ह्याच्याप्रमाणे कमी जास्त तुम्ही वापरू शकता कूट. मी थोडंच टाकलेलं आहे. आणि याला टाकू आपण चवीनुसार मीठ, एक सव्वा चमचा मीठ टाकले आपण त्या छोट्या चमच्याने. आपली डाळीची भाजी. आता टाकू ह्याला कोथिंबीर. पहा आपली किती छान भाजी दिसत आहे डाळीची, डाळ मिरचीची भाजी. आता आपण एक ते दोन तीन मिनिट असं छान परतून घेऊ. सगळं मिक्स करून घेतलेलं आहे आपण, राहिलेलं पण सगळं मिक्स होते आहे. तर ही आपली डाळ मिरची, तवा डाळ मिरची झालेली आहे. ह्याला खूप पट झटपट होते ही आणि डाळीची भाजी पण म्हणतात याला, मिरची घालून डाळीची भाजी. तर ही आपली तयार झाली. नक्की तुम्ही करून पहा मैत्रिणींना आणि माझे प्रेक्षक. आणि सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.